नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
नवापूर तालुक्यातील यहामोगी उन्नती संस्था संचालित माध्यमिक शाळा खैरवे येथे रौप्य महोत्सवानिमित्त संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी आयोजित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष मोहन रामोडे होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दासू भरत गावित, संस्थेचे संचालक राजेंद्र वसावे, मलाबेन गामित सोनगड, सुरेशभाई गामित व्यारा, सुनीलभाई गामित व्यारा उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून आशिष गामित सोनगड यांनी संविधानाशी संबंधित महत्त्वपूर्ण माहिती सखोलपणे मांडली. आपल्या भाषणात त्यांनी संविधानाचा अर्थ, संविधान रचनेतील घटक, संविधानात समाविष्ट असलेली चित्रे व ती साकार करणारे कलाकार तसेच संविधानातील अधिकृत भाषेबाबत मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप रामराजे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सीमा पाटील, नम्रता चौधरी, मिलिंद गावित, विजय कोकणी, प्रकाश रामोडे, शंकर गावित, रवींद्र गावित, सुरेश वळवी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभाकर चौधरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन अर्जुन बोर्दे यांनी मानले. कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका सावित्री वळवी तसेच शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरुषोत्तम अहिरराव, Navapur live, Khandbara.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.